तुम्हीही डाएट करत आहात किंवा तुम्हालाही वजन कमी करायचं आहे किंवा काहीतरी हेल्दी खायच्या शोधात आहात तर आजची रेसिपी स्पेशल तुमच्यासाठी. खूप सारं प्रोटीन, फायबर, विटॅमिन्सने भरलेली आजची रेसिपी आहे आणि स्पेशली याच्यामध्ये एक टिपकाही तेलाचा वापर केलेला नाही आहे. झिरो ऑइल रेसिपी आहे आपली. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या या स्पेशल रेसिपीला सुरू करूयात. इथं मी घेतलेले आहेत अर्धी वाटी फॉक्सटेल मिलेट. याच्यामध्ये कॅलरीज तर नसतातच, एकदम नाहीच्या बरोबर कॅलरीज असतात आणि खूप जास्त हेल्दी देखील असतात. आणि बाकीचे प्रोटीन, फायबर वगैरे सगळं जेवढे आपले मिनरल्स वगैरे आहेत ते खूप चांगल्या प्रकारे असतात. आणि ग्लुटेन नावाचा जो पदार्थ असतो तो मिलेटमध्ये बिलकुल नसतो. आणि मिलेट वेट लॉस करायला, वजन कमी करायला खूप जास्त मदत करते, कारण त्याच्यात कॅलरीज नाहीच्या मात्राने बरोबर असतात आणि फॉक्सटेल मिलेटमध्ये तर खूपच जास्त कमी असतात. आणि सोबत आता मी आता फॉक्सटेल मिलेट म्हणजे काय, तर आपल्या शुद्ध मराठी भाषेत त्याला राळे म्हटलं जातं. आपल्या भगरीसारखेच राळे असतात आणि गावाकडं राळ्याचं पीक घेतलं जातं, तुरळक घेतलं जातं. पहिलं खूप जास्त घेतलं घ्यायचे, पण आता घेतलं जातं, पण थोडंफार घेतलं जातं. नॉर्मली अधूनमधून कधीतरी राळ्याचा भात बनवला जातो सणावाराला, म्हणजे एक दोन सणाला त्याचा मान आहे, त्या सणाला राळ्याचा भात बनवला जातो. तर आता इथं मी अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी मसुराची डाळ आणि अर्धी वाटी फॉक्सटेल मिलेट छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर मिलेट धु भिजत ठेवले ना पटकन शिजतात, नाहीतर राळे शिजायला थोडासा वेळ लागतो. तर आता इथं मी गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे. कढई आपली छान गरम झालेली आहे, धुवून घेतलेली होती म्हणून थोडंसं पाणी होतं त्याला, तर पाणी पूर्ण सुकलेलं आहे. कढई छान गरम झाली. कढई चांगली गरम होऊन द्यायची. कढई गरम झाली की लगेचच अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आणि छोटा अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जोपर्यंत मोहरी आणि जिरे छान तडतडत नाहीत तोपर्यंत छान चमच्याने हलवत राहायचं. मोहरी तडतडायला सुरुवात झाली की लगेचच इथं आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. मोहरी आणि जिरे छान भाजले की वास खूप भारी यायला सुरुवात होते आणि मोहरी भाजली की लगेच वरी तडतडायला सुरुवात होते. तर इथं मोहरी आपली भाजलेली आहे, जिऱ्याचाही मस्त छान वास येत आहे. तर आता आपण इथं कांदा टाकून घेऊया. कांदा टाकून जोपर्यंत कांद्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत छान आपल्याला कांदा इथं परतून घ्यायचा आहे. कांद्यासोबतच थोडासा म्हणजे पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंचलाही कमी थोडीशी अद्रक बारीकसर तुकड्यात कट करून घालून घ्यायचे आहे.
कांद्यासोबत अद्रक आणि लसूण देखील छान परतून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता दोन तीन मिनिटात या पद्धतीने तुमचा कांदा झालेला असेल. तर आता याच्यामध्ये आपल्याला बारीकसर कट केलेलं टोमॅटो घालून घ्यायचं आहे आणि टोमॅटोसोबत दोन मध्यम आकाराच्या शिमला मिरच्या देखील मी इथं बारीकसर कट करून घेतलेल्या आहेत. शिमला मिरच्या देखील इथं टाकून घ्यायच्या आहेत. आता काय जिरे मोहरी भाजल्यानंतर कांदा टाकलाय, कारण कांदा ओलसर असतो, तर इथं काही तुम्हाला तेलाची आवश् आवश्यकता भा भासणार नाही. आणि कांदा परतून झाला की लगेच टोमॅटो घातले आणि टोमॅटो देखील पाणी खूप चांगल्या प्रकारे असतं, म्हणून लगेच तुम्हाला इथं तेलाची पाण्याची काहीच गरज भासणार नाही. आता लगेच मी इथं शिमला मिरची देखील घालून घेतलेली आहे. आता दोन तीन मिनिट ह्या भाज्या छान परतून घ्यायच्या आणि गॅस मध्यमच ठेवायचा. भाज्या परतत आल्या की लगेच आपल्याला याच्या याच्यामध्ये थोडेसे डेली रुटीनचे मसाले वापरायचे आहेत. तुम्हाला कोणते मसाले वापरायचे ते तुमच्या हिशोबाने तुम्ही वापरू शकता. तर याच्यामध्ये मी धना पावडर टाकले आहे, लाल मिरची पावडर टाकले आहे, चवीनुसार मीठ आणि हळद पावडर. तुम्हाला गरम मसाला थोडा फार टाकायचा असला तरी तो टाकू शकता. आता इथं भाज्या सगळ्या सुकलेल्या आहेत म्हणून मसाल्यासोबत दोन तीन चमचे आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाणी घालून छान मसाले भाज्यासोबत मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला सांगते, या रेसिपीत आपण तेल वापरलं नाही ही गोष्ट आपल्याला ही रेसिपी खाताना कधीच जाणवणार नाही आपण, कारण मसाले वगैरे सर्व याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. तर जशी आपली ऑइल टाकून रेसिपी बनवून तयार होते त्या पद्धतीनेच ही देखील रेसिपी तयार होते आणि टेस्ट देखील बिलकुल तशीच येते, कारण आपण पूर्ण जिरे मोहरी लसणाची वगैरे फोडणी दिलेली आहे. आता इथं पाणी सुकलं की लगेचच आता आपण त्या डाळी वगैरे घेतलेल्या होत्या ना धुवून, डाळ मिलेट ते इथं टाकून घ्यायचं आहे. आता ही रेसिपी मी कढाईमध्ये बनवत आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरचाही वापर करू शकता. इथं डाळ मिलेट टाकल्यानंतर एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आणि नंतर इथं पाणी टाकून घ्यायचं. आता मिलेट शिजायला ना पाणी खूप जास्त लागतं, म्हणजे एक वाटी मिलेटसाठी तुम्हाला पूर्ण चार किंवा पाच वाट्या पाणी लागतं. तर इथं अर्धी वाटी मिलेट घेतलेल्या मिलेट घेतलेले आहेत, त्याच्यासाठी अर्धी वाटी मिलेटला तुम्ही दोन वाट्या पाणी घालून घ्या आणि सोबत डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, त्याच्यासाठी तुम्हाला दोन वाट्या पाणी टाकून घ्यायचे, म्हणजे दोन्हीचं कॉम्बिनेशन एकदम परफेक्ट होऊन जाईल. गॅस मध्यम ठेवायचा, मध्यम गॅसवर छान तुम्हाला आठ दहा मिनिट ही खिचडी शिजवून घ्यायची आहे. परत आठ दहा मिनिटाने गॅस कमी करायचा, वरतून झाकण ठेवायचं आणि परत सात आठ मिनिट ही खिचडी शिजवून घ्यायची. आता तुम्हाला एवढी लांब प्रोसेस करायची नसेल तर तुम्ही डायरेक्ट ही खिचडी कुकरला लावू शकता आणि कुकरमध्ये दोन तीन शिट्ट्या काढून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता पाच सहा मिनिटांनी या पद्धतीने खिचडी तयार झालेली आहे. आता एक वेळ छान मिक्स करायची आणि चमच्याने एकजीव करून घ्यायची. हवं असेल तर तुम्ही मॅशरचा देखील वापर करू शकता, मॅशरने छान मॅश करू शकता. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली इथं ही खिचडी मिक्स झालेली आहे आणि दिसता क्षणी खावं अशी ही खिचडी दिसत आहे. वरतून थोडंसं कोथिंबीर टाकून घ्यायची आणि इथं आपली मस्त अशी खिचडी तयार आहे. आता खिचडीसोबत कॉम्बिनेशन परफेक्ट आपल्याला ही लंचसाठी रेसिपी बनवत आहोत, लंच किंवा डिनर. तर आपल्याला सर्व प्रोटीन फायबर वगैरे पाहिजे, तर सोबत आपल्याला काही भाज्याचा देखील वापर करायचा आहे. ज्याच्यासाठी पाणी गरम करून एक कप कोबी, एक कप बीन्स आणि एक कप गाजर छान पाच मिनिट वाफलून घेतलं आणि वाफलताना थोडंसं शेंदं मीठ टाकायचं. भाज्या वाफलल्यानंतर ताटामध्ये काढून घ्यायच्या. काढून घेतल्यानंतर हलक्या थंड करून घ्यायच्या आणि एका छान भांड्यामध्ये काढून घ्यायच्या. तर इथं ज्या वाफरलेल्या भाज्या आहेत त्याच्यावर थोडेसे चिली फ्लेक्स तसंच चिमूटभर आपले जे पांढरे सफेद तीळ असते ते तीळ आणि थोडीशी काळ्या मिऱ्याची पावडर, चिमूटभर मीठ देखील टाकायचं. भाज्या वाफलतानाही मीठ टाकलं होतं आणि वरतून थोडंसं काहीतरी टाकायचं आणि सोबतच इथं एक लिंबू पिळून घ्यायचं आणि तुम्हाला हवा असेल तर थोडासा चाट मसाला देखील टाकू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि भाज्या छान मिक्स करून घ्यायच्या. एकदम मस्त सर्व मसाले वगैरे चो चारी बाजूनी सर्व सर्व बाजूनी भा भाज्याला लागायला हवेत. तर छान इथं मसाले वगैरे भाज्याला लावून घेतले आणि मस्त आपल्या इथं ह्या व्हेजिटेबल खाण्यासाठी तयार झाल्या. बिलकुल तेल बिल काही वापरलेलं नाही, एकदम हेल्दी. आता व्हेजिटेबल मस्त आपली मिलेटची डाळ खिचडी आणि सोबत घ्यायची ककडी, एकदम परफेक्ट असं वेट लॉससाठी जेवण आहे. दोन वेळेस जरी दिवसातून ही प्लेट खाल्ली ना तुम्ही, किंवा सकाळ संध्याकाळ दुपार खाल्ली ना, तरी तुमचं वेट एवढं मस्त वेट एवढं मस्त पद्धतीने वेट लॉस होईल ना, कळूनही येणार नाही. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन काहीतरी रेसिपीसोबत.